आपण जेव्हा संत हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक साधी, निस्वार्थ व्यक्ती, बरोबर? पण आज जे चित्र दिसतंय ते खरंच तसं आहे का? चला तर मग संत परंपरेच्या याच बदललेल्या स्वरूपावर आज जरा बोलूया.
हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो, नाही का, की अरे, पूर्वीचे संत आणि आजचे हे जे आध्यात्मिक गुरु आहेत यांच्यात इतका फरक का? म्हणजे त्यांची शिकवण, त्यांचं राहणीमान सगळ्यातच इतकी तफावत का जाणवते? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत.
सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. संत आदर्श काय आणि वास्तव काय? म्हणजे मूळ कल्पना काय होती संतांची आणि आज ती कुठे येऊन पोहोचली आहे हे आपण पाहू.
आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर संत म्हणजे काय होते? साधेपणाचं मूर्तिमंत रूप. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नामदेव, एकनाथ या सगळ्यांची नावं घ्या, यांनी कधी वेगळं असं काही सांगितलं नाही. त्यांचं जगणंच, हो, त्यांचं जगणंच त्यांची शिकवण होती. शब्दांपेक्षा त्यांच्या कृतीतून, त्यांच्या आचरणातून लोकांना मार्ग मिळत गेला.
पण आता आजच्या काळाकडे वळूया आणि चित्र एकदम पालटतं. आज असं वाटतं की संतपद हे साधनेसाठी नाही, तर एक प्रतिष्ठेचं प्रतीक झालंय. आणि प्रवचन? अहो, प्रवचन तर जणू काही भक्तीचं माध्यम राहिलंच नाहीये. ते एक प्रकारचं ब्रँडिंग टूल बनलं आहे.
म्हणजे विचार करा, हा बदल किती मोठा आहे. कुठे तो साधेपणा आणि आचरण आणि कुठे आजची प्रतिष्ठा आणि सादरीकरण म्हणजे परफॉर्मन्स. जणू काही मूळ ध्येयच पूर्णपणे बदलून गेलंय.
आणि हा जो विरोधाभास आहे ना, तो तर अगदी स्पष्ट दिसतो. बघा, प्रवचनात सांगितलं जातं मोह टाळा, पण प्रसिद्धीचा मोह काही सुटत नाही. उपदेश असतो साधं जीवन जगा, पण स्वतःचं आयुष्य मात्र ऐशारामात. लोकांना सांगितलं जातं पैशाची उधळपट्टी करू नका, पण स्वतःच्या कार्यक्रमांवर मात्र लाखोंचा खर्च. हा जो फरक आहे बोलण्यात आणि वागण्यात, तोच आपल्याला विचार करायला भाग पाडतो.
मग प्रश्न येतो की खरं आचरण म्हणजे नेमकं काय? शब्दांच्या पलीकडे जाऊन कृती कशी असावी? चला, हेच समजून घेऊया आपल्या पुढच्या भागात, शब्दांपलीकडील कृती.
यासाठी ना ज्ञानेश्वर महाराजांची एक खूप सुंदर गोष्ट सांगितली जाते. कदाचित अनेकांना माहीतही असेल. तर झालं असं की एक आई आपल्या लहान मुलाला घेऊन महाराजांकडे आली. तक्रार काय, तर मुलाला गूळ खाण्याची भयंकर सवय लागली होती.
त्या आईने महाराजांना विनंती केली, महाराज, तुम्हीच याला काहीतरी सांगा. पण महाराजांनी लगेच उपदेश नाही केला. ते म्हणाले, याला 7 दिवसांनी परत घेऊन या. आणि गंमत बघा, त्या 7 दिवसात महाराजांनी स्वतः गूळ खाणं पूर्णपणे बंद केलं. मग 7 दिवसांनी जेव्हा ती आई मुलाला घेऊन आली, तेव्हा महाराजांनी त्याला जवळ बोलवलं.
आणि त्याला काय म्हणाले असतील? फक्त 2 शब्द, बाळा, गूळ खाणं सोड. बस, इतका साधा सोपा उपदेश. पण त्या 2 शब्दांमागे 7 दिवसांची स्वतःची कठोर साधना होती, स्वतःचं आचरण होतं.
आणि यालाच म्हणतात आचरणातून आलेला उपदेश. म्हणजे जी गोष्ट आपण दुसऱ्याला सांगतो ती आधी स्वतः पाळायची. कारण जेव्हा उपदेश हा अनुभवातून येतो तेव्हाच तो खरा परिणामकारक ठरतो, थेट हृदयाला जाऊन भिडतो.
बरं, आतापर्यंत आपण बोललो उपदेश देणाऱ्यांबद्दल, पण सगळी जबाबदारी फक्त त्यांचीच आहे का? ऐकणारे म्हणून आपली काहीच भूमिका नाही? आणि इथेच येतो आपला पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, अंधश्रद्धा की विवेक?
इथे एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. खरा धोका हा संत परंपरेला नाहीये, तो आहे आपल्या स्वतःच्या बघण्याच्या पद्धतीला. खरा धोका आहे श्रद्धेच्या नावाखाली डोळे झाकून जी भक्ती केली जाते त्या अंधभक्तीचा.
म्हणूनच आजच्या काळात फक्त भक्त असून चालणार नाही, तर विवेकी भक्त असणं गरजेचं आहे. विवेकी भक्त म्हणजे काय? सोपं आहे. श्रद्धा ठेवा, मनापासून ठेवा, पण डोळे उघडे ठेवून. प्रश्न विचारण्याचा, चिकित्सा करण्याचा अधिकार कधीच सोडू नका.
कारण विवेकाशिवायची श्रद्धा कशी असते माहितीये? याचं एक खूप सुंदर वर्णन केलंय, ती म्हणजे प्रकाशाविना पेटलेली ज्योत.
आता याचा अर्थ समजून घेऊया. विचार करा, एक ज्योत आहे, ती पेटलेली दिसतीये, पण तिच्यातून प्रकाशच येत नाहीये. मग काय उपयोग? ती फक्त जळतीये, पण तिचा जो मुख्य उद्देश आहे, म्हणजे मार्ग दाखवणं, तो तर पूर्णच होत नाहीये. विवेकाशिवायची श्रद्धा अगदी तशीच असते.
मग या सगळ्या चर्चेतून आपण शेवटच्या प्रश्नाकडे येतो. मग खरा संत म्हणायचा तरी कोणाला? आणि याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. खरा संत तो नाही जो मोठ्या स्टेजवरून प्रभावी भाषणं देतो किंवा प्रवचन करतो. खरा संत तो ज्याचं अख्खं आयुष्याच एक प्रवचन बनतं, ज्याच्या जगण्याकडे पाहूनच लोकांना प्रेरणा मिळते.
आणि म्हणूनच एक खूप मोलाचं वाक्य आहे, ते नेहमी लक्षात ठेवावं की संत होणं सोपं असेलही, पण ते संतपण टिकवणं, ते आयुष्यभर जपणं हे जगातलं सगळ्यात कठीण काम आहे.
तर मग ह्या सगळ्यातून आपण घरी काय घेऊन जायचं? एकच गोष्ट, श्रद्धा जरूर ठेवा, पण तिच्यासोबत आपला विवेक कायम जागृत ठेवा. कारण एक गोष्ट पक्की आहे, श्रद्धा जेव्हा आंधळी होते तेव्हा ती भरकटते. पण त्याच श्रद्धेला जेव्हा विवेकाची जोड मिळते तेव्हाच ती आपल्याला खऱ्या अर्थाने योग्य मार्ग दाखवते.